आनंदाची भावना आहे, पक्षाने विश्वास टाकला आहे, जबाबदारीची भावना आहे आणि आता जे पक्ष जे पण काम देईल ते करणं. खातं हे कमी जास्त नसतं, त्यामुळे कुठलंही खातं दिलं तर काम कसं करतो यावर अवलंबून आहे आणि चांगलं काम त्या कुठल्याही खात्यामध्ये मी करू शकते. आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी फोन केला होता की शपथविधीसाठी या म्हणून. विकास आहे आणि नागरिकांचा विश्वास आहे आणि त्यामुळं मतदार नेहमीच बहुमताने निवडून देतात.
सलग चार वेळा निवडून आलेल्या आमदार माधुरीताई मिसाळ त्यांची मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे. आता प्रतीक्षा हीच आहे की त्यांना पोर्टफोलिओ काय मिळतो, कुठल्या खात्याचं काम त्यांना करण्याची संधी मिळणार आहे. ताई, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. चार वेळेस आमदारकी आणि आता राज्यमंत्रीपद तुम्हाला पक्षाने दिलेलं आहे, काय भावना आहेत?
काही नाही, आनंदाची भावना आहे, पक्षाने विश्वास टाकला आहे, जबाबदारीची भावना आहे आणि आता जे पक्ष जे पण काम देईल ते करणं.
काय कुठला म्हणजे कुठल्या खात्यात काम करायला आवडेल? म्हणजे ते देतील ते वेगळा भाग आहे, पण तुमची काय इच्छा आहे, काय अपेक्षा आहे, कुठल्या खात्यात काम करताना जास्त तुम्ही सुटेबल असाल तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की कुठलं पण खातं दिलं की कुठलंही खातं हे कमी जास्त नसतं, त्यामुळे कुठलंही खातं दिलं तर काम कसं करतो यावर अवलंबून आहे आणि चांगलं काम त्या कुठल्याही खात्यामध्ये मी करू शकते.
या सरकारमध्ये लाडक्या बहिणीचा हट्ट देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी पुरवला आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, तुम्ही बघितलं असेल तर मंत्रिमंडळामध्ये आता चार लाडक्या बहिणींना संधी दिलेली आहे सरकारने.
बरं, तुम्हाला मंत्रिपदासाठी पहिला फोन कोणी केला आणि काय बोलणं झालं होतं, कोणी फोन केला होता?
आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी फोन केला होता की शपथविधीसाठी या म्हणून.
तर त्यांचा तुम्हाला फोन आला होता. अशाही चर्चा सुरू आहेत. आता पुण्याचे पालकमंत्री अजितदादा की चंद्रकांत दादा, मात्र महायुती सरकार हे काही धक्का देऊ शकतं. तुमच्याही नावाची अधूनमधून चर्चा आहे पालकमंत्रीपदासाठी.
चर्चा सगळ्या सूत्र तुमचेच असतात, त्यामुळे जे होईल त्यावेळेसच तुम्हाला कळेल.
ताई, काय गणित आहे बरं?
<laughs>
सातत्याने गेले चार टर्म तुम्ही निवडून येता आणि एकदम कोथरूडनंतर तुमची जागा सेफ मानली जाते पुण्यातून की पर्वतीमध्ये पक्क माधुरीताईच निवडून येणार. काय गणित आहे पर्वतीमध्ये? असं काय केलंय तुम्ही की तुमचा पराभव करणं जवळजवळ अशक्य आहे?
नाही, विकास आहे आणि नागरिकांचा विश्वास आहे आणि त्यामुळं मतदार नेहमीच बहुमताने निवडून देतात.
काय पर्वती पॅटर्न काय, मला तेच जाणून घ्यायचं आहे. तुम्ही फार शॉर्टमध्ये उत्तर देतात ताई.
विकासाचाच पॅटर्न आहे ना, दुसरा काहीच पॅटर्न नसू शकतो मला असं वाटतं. आणि लोकांशी संपर्क आणि लोकांना मी दिलेला विश्वास आणि तेच मी माझ्यावर टाकलेला विश्वास.
ताई, आता पुढं मंत्री म्हणून आता काम करायला तुम्हाला संधी मिळालेलीच आहे. कुठल्या नेत्याच्या स्टाईलने तुम्हाला काम करायला आवडेल, कशा पद्धतीने काम करायचं, कोण आदर्श आहेत तुमचे राजकारणातले?
वेळोवेळी प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या अंगामध्ये नवीन नेत्याच्या आमच्या वेगळे वेगळे गुण आहेत. मला असं वाटतं की सगळे गुण आम्ही एवढे वर्ष, वीस वर्ष आज मी राजकारणात बघतीये आणि त्या प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे काम करेन.
नक्की ताई, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. तर ह्या होत्या माधुरीताई मिसाळ, त्यांना राज्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी गेल्या चार दिवसापूर्वी घेतलेली आहे. बघू आता पुढे त्या मंत्री म्हणून कसं काम करतायत, आमदार म्हणून तर त्या सलग चार वेळेस निवडून आलेल्या आहेत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Nagpur.